नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोद असलगाव आवकाली शंभर क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवकाली आहे बहात्तर क्विंटल किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार चारशे क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली दोनशे शेहेचाळीस क्विंटल किमान दर पाच हजार आठशे चाळीस रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार अठ्ठ्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती कृषी आवकाली एकशे अठ्ठावन्न क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर.